नमस्कार शेतकरी मित्रांनो, वेलवर्गीय फळपिकांची प्रामुख्याने कलिंगड आणि खरबूज पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात शेतकरी करत असतात. या फळपिकाचे मागील पाच वर्षापासून भरघोस उत्पादन घेणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील येवती या गावामधील प्रगतशील शेतकरी श्री विलास भगवंत आढाव यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहोत. मित्रांनो, आढाव पाटील यांनी चालू वर्षी फार्म केअर ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीच्या Aminora, Supreme Combi, Shaktimaan Super D F या उत्पादनांचा वापर खरबूज पिकासाठी केलेला आहे. मित्रांनो, फार्म केअर ॲग्रो इंडस्ट्रीजच्या या दर्जेदार उत्पादनांच्या वापरामुळे खरबूज पिकाचे प्रति एकरी पाच टन अधिक उत्पादन त्यांना मिळणार आहे. तर मग मित्रांनो, Aminora, Supreme Combi, Shaktimaan Super D F यांचा वापर तुमच्या पिकामध्ये करून उत्पादन कसे वाढवू शकता, खरबूज पिकाचे नियोजन कसे करावे या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
आढाव पाटील नमस्कार.
नमस्कार.
आपली इथे एकूण अ, क्षेत्र किती आणि त्या क्षेत्रामध्ये आपण पिकं कोणकोणती घेतो?
आपल्याला सगळं ऑल ओव्हर पंचवीस एकर क्षेत्र आहे. त्यापैकी आपला पाच एकर कांदा आहे. चालू वर्षी थोडा कमी कांदा केलेला आहे आपण. लेट लागवडी झाल्या, लेट लागवडीमुळं उष्णतेमुळं पाचच एकर कांदा आहे. चालू वर्षी दरवर्षी आपण कांदा घेतो, ते घेऊन आपल्या आर्मीमध्ये स्टोअर करतो. इथं दोन आपण शेड बनवलेले आहेत, याच्यात पाच हजार बॅग कांदा स्टोरेज होतो. ते ठेवून दिल्यावर आपल्याला अडचण नाही त्या गोष्टीची काही. आणि कांद्याच्या नंतर आपण थोडे कलिंगड खरबुजाची शेती करतोय दोन चार वर्षापासून. तर आता हे आपण खरबुजाच्या प्लॉटमध्ये उभे आहे आता सध्या. हा प्लॉट बेचाळीस दिवसाचा झालेला आहे. बेचाळीस दिवसा दरवर्षीपेक्षा आपल्याला प्लॉटला थंडीत लागवड आहे वीस डिसेंबरची, पण चालू वर्षी थंडीत असल्यामुळं का काय का असाना पण साईज वगैरे चांगली झालेली आहे त्याला. हा इथं आपला दीड एकराचा प्लॉट आहे, त्या पलीकडं थोडा एक अर्धा एकर कलिंगडाचा प्लॉट आहे. हा खरबुजाचा आणि तो कलिंगडाचा. बाकी तिकडे खाली एक चार एकर कलिंगड आहे. आता नवीन लागवड आहे खरबुजाची आपली परवा दिवशी चार एकराची. आता तो kundan लावतोय आपण. तर नवीन नवीन व्हरायटीचा आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची. आता kundan पुन्हा वीस तारखेला bobi चं बुकिंग करून ठेवलेलं आहे मी. आपलं नवीन नवीन आपल्याला दरवर्षी आपण एक layalpurच लावतो. हा layalpurचा प्लॉट आहे, पण याला साईज वगैरे चांगली आहे, दीड किलो पर्यंत दोन किलो पर्यंत साईज झाली गेल्या वर्षी.
आढाव पाटील, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागील तीन चार वर्षापासून तुम्ही खरबूज आणि कलिंगड शेती करताय. तर आपण आता ह्या ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, तर ह्या खरबूज प्लॉटची लागवड आपण किती तारखेला केली, एकरी रोपांची संख्या किती आणि लागवड करताना विशेष काळजी कोणती घेतली होती?
आपण याच्यात दीड बाय सहाची लागवड केलेली, वीस वीस डिसेंबरची लागवड आहे. दीड बाय सहाची लागवड आणि लागवडीच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्याला आपण ड्रिंचिंग घेत दोन दोन दिवसाआड सहा दिवस त्याच्या तीन ड्रिंचिंग घेतल्या. आठव्या दिवशी त्याला स्क्रॉप कव्हरने झाकून घेतलं. त्याच्यानंतर हे आठ दिवस झाले, वीस दिवस क्रॉप पेपर ठेवला. अठ्ठावीसाव्या दिवशी क्रॉप पेपर काढला आणि अठ्ठावीसाव्या दिवसानंतर काढल्याच्या नंतर आज आपला प्लॉट बेचाळीस दिवसाचा झालेला आहे. बेचाळीस दिवसानंतर आपल्या प्लॉटची साईज माझ्या मते कमीत कमी तीनशे ते चारशे ग्रॅम आहे.
शेतकरी मित्रांनो, आढाव पाटलांच्या या खरबूज शेतीला जे काही मार्गदर्शन पाहिजे ते हळकुंडे साहेब करतायत. तर हळकुंडे साहेबांकडनं आपण खत व्यवस्थापन आणि औषध फवारणी याचं नियोजन त्यांनी आढाव पाटलांकडनं कशा पद्धतीने करून घेतलं याची आपण थोडक्यात माहिती घेत आहोत.
पण सुरुवातीला वाढीच्या काळात एकोणीस एकोणीस किंवा अठरा अठरा ह्या पद्धतीचे खतं देतो की वेलाची वाढ होण्यासाठी. त्यानंतर आपण त्याला म्हणजे कळीच्या अवस्थेत किंवा फुटवा होण्यासाठी बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा हे खतं देतो. आणि आपण सेटिंग झाल्यानंतर ज्यावेळेस साईजसाठी बारा झिरो तेवीस झिरो बावन्न चौतीस आणि शेवटच्या टप्प्यात फुगवणीसाठी झिरो झिरो पन्नास हे खत आपण कलर आणि फुगवणीसाठी देतो. तर आपण या प्लॉटला बेसल डोसमध्ये दहा सव्वीस मायक्रोन्ट्रॉन घेतलं होतं आणि ऑर्गॅनिक खत आणि सॉईल मॅजिक म्हणून दोन बॅग टाकले होते. आणि त्याच्यानंतर आपण पहिले ड्रिंचिंग ते बारा एकसष्ट आणि डी एस पी रिचार्ज, त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस आणि अजून एक drenching folic acid full grow याची घेतली होती. त्याच्यानंतर एक स्प्रे घेतला आपण, त्यात नॅनो युरिया आणि एक साधं कीटकनाशक आणि बुरशीनाशक. त्याच्यानंतर क्रॉप कव्हर टाकला आपण आठ दिवसांनी. क्रॉप कव्हर टाकल्यानंतर एक स्कोर कवच आणि ते यारा स्टॉप it त्याचा स्प्रे घेतला होता. आणि क्रॉप कव्हर ज्यावेळेस काढला आपण वीस दिवसांनी क्रॉप कव्हर काढतो, तर क्रॉप कव्हर काढल्यानंतर पण आपण फार्म केअर ॲग्रोचं ॲमिनोरा आणि सुप्रीम कॉम्बी याचा स्प्रे घेतला होता सेटिंगसाठी. त्याच्यानंतर आपण हे Shaktimaan D A P farm care ॲग्रोचं हे आपण ड्रिपद्वारे सोडलं होतं एकरी दोन लिटर. तर हे आपण ॲमिनोरा सुप्रीम कॉम्बी जे आपण स्प्रे घेतला होता, त्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये एक प्लॉटची कॅनॉपी जी पानाची रुंदी आहे, शायनिंग आहे आणि प्लॉटमध्ये सेटिंग सेटिंग एकदम म्हणजे फुलगळ जी ड्रॉपिंग होती ते म्हणजे एक दोन टक्केच झालं असेल. आणि हे ॲमिनोरा जे आहे एल सिरीजचे ॲमिनो ॲसिड ते असे भरपूर कंपन्यांचे येतात, पण त्यात ॲमिनोरा हे प्रोडक्ट असं म्हणजे माझ्या दहा वर्षाच्या अनुभवात इतकं उत्तमरित्या त्याचे रिझल्ट आहेत आणि शेतकऱ्याला रेट पण त्याचे मापात आहे.
त्यामुळे आपण त्या प्रोडक्टला जास्त पसंती देतो.
मी चार वर्षापासून खरबुजाची शेती करतो, पण चालू वर्षी आम्हाला हळकुंडे साहेबांचं मार्गदर्शन भेटल्यामुळं ॲमिनोरा, हे सुप्रीम कॉम्बी, हे फवारणी व्यवस्थित, बेसल डोसचं माहिती, पाण्याचं नियोजन आणि सगळे याच्यामुळं आम्हाला हे पहा दरवर्षीपेक्षा एक फुल सेटिंग, एक माल पहा सगळे पूर्ण बेडला असं आहे. सेटिंग जर भरपूर सेटिंग झालेली. इकडे पाठीमागं पानाचा ग्रोथ वगैरे चांगला आहे सगळीकडे. पण चालू वर्षी माझा अंदाज आहे, मी दरवर्षी पंधरा टनाचा आवरेज काढतो, पण मला अंदाज आहे चालू वर्षी वीस टन माल निघायला पाहिजे. पाच टन दरवर्षी पेक्षा चालू वर्षी आवरेज वाढणार.
तुम्ही पाहू शकता हे आपली सगळी सेटिंग जी आहे ती बेडवरती मल्चिंग पेपरवरती आहे. तर हे काय होतं की ही सेटिंग ज्या वेळेत जर झाली तरच ती सेटिंग बेडवरती असते. म्हणजे आपण ज्यावेळेस क्रॉप कव्हर काढतो त्या आठ दिवसात जेवढं सेटिंग होईल तेवढंच बेडवरती असतं. तर त्यासाठी आपण सेटिंगसाठी क्रॉप कव्हर काढल्यानंतर लगेच ॲम्युनोरा सुप्रीम कॉम्बीचा स्प्रे घेतला होता. त्याच्यामुळे हे सगळं सेटिंग बेडवरती झाले. आणि बेडवरती सेटिंग झाल्याचा असा फायदा असतो का मालाला शायनिंग क्वालिटी मल्चिंग पेपरवरती राहिल्यानंतर चांगली येते.
आढाव पाटील, तुम्ही आता हे फार्म केअर ॲग्रोचे हे जे प्रोडक्ट आहेत हे तुम्ही तर वापरलेत, या प्रोडक्टविषयी आमच्या इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगाल हे प्रोडक्ट वापरण्याविषयी?
माझ्या मते तर पहिल्याच वर्षी वापरलेलं आहे. माझ्या प्लॉटमध्ये दरवर्षीपेक्षा मला पाच टन आवरेज जादा अं, अपेक्षित आहे. आणि हा प्रोडक्ट बाकी शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे. बाकीचे माझे शेजारी शेतकरी येतात, बुवा तुम्ही कसा वा- काय वापरलं काय नाही विचारलं, मी सांगतो आम्ही ॲमिनोरा सुप्रीम कॉम्बी हे वापरलेले आहे आम्ही. आणि कांद्याला देखील आम्ही याची फवारणी घेतलेली. कांदे देखील पंधरा दिवसात आमचे कांदे बाकीच्या कांद्यापेक्षा चांगले कांदे झालेले आहेत.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.